नमस्कार, मी डॉक्टर सुनीता खरे. मी व माझे पती डॉक्टर नानासाहेब खरे मागील 25 वर्षांपासून SujayNetraSeva या नेत्रचिकित्सालयाच्या माध्यमातून नाशिक शहर आणि परिसरातील नेत्ररुग्णांची नेत्रसेवा करीत आहोत. 10 जून जागतिक दृष्टीदान दिन. दृष्टीदान अर्थातच नेत्रदान. नेत्रदानाबद्दल अधिकाधिक जागृती व्हावी, नेत्रदान आणि नेत्ररोपण याबद्दल लोकांमध्ये अधिकाधिक माहिती मिळावी याकरिता संपूर्ण जगभर 10 जून जागतिक दृष्टीदान दिन म्हणून साजरा केला जातो. याच जागतिक दृष्टीदान दिनाचे औचित्य साधून आज आम्ही Sujay Eye Care हे YouTube चॅनल सुरू करीत आहोत. आज आपल्या पहिल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेत्रदान आणि नेत्ररोपणाबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्र हो, कल्पना करा, एखादी व्यक्ती सकाळी झोपेतून उठते, उठल्यानंतर डोळ्यांच्या पापण्या उघडते आणि समोर असतो तो केवळ अंधार. ती व्यक्ती ही सुंदर सृष्टी बघू शकत नाही, ती व्यक्ती तिच्या प्रियजनांना बघू शकत नाही किंवा जगातील एकही वस्तू ती व्यक्ती बघू शकत नाही. अशा व्यक्तीच्या मनाची काय अवस्था होत असेल याची आपण केवळ कल्पना केली तरी अंगावर शहारे येतात आणि मन खिन्न होतं. अशा प्रकारे बुबुळाच्या आजारामुळे अंधत्व आलेल्या व्यक्तींची संख्या भारतामध्ये साधारण 10 ते 12 दशलक्ष इतकी आहे. परंतु आपण हे अंधत्व दूर करू शकतो ते आपल्या मरणोत्तर नेत्रदानामुळे. एका व्यक्तीच्या मरणोत्तर नेत्रदानामुळे बुबुळाच्या आजाराने अंधत्व आलेल्या 2 अंध व्यक्ती पुन्हा ही सृष्टी नव्याने बघू शकतात आणि आयुष्याला नव्याने सुरुवात करू शकतात. आता नेत्रदान म्हणजे नेमकं काय? तर एखाद्या व्यक्तीने मृत्यूनंतर स्वेच्छेने आपले डोळे दान करून परिचित अथवा अपरिचित व्यक्तीला दृष्टी येण्यासाठी किंवा संशोधनासाठी दिलेली परवानगी. नेत्रदान कोण करू शकतं? वय वर्ष 1 ते 70-80 वयोगटापर्यंत कुणीही व्यक्ती मरणोत्तर नेत्रदान करू शकते. अगदी डायबिटीस, ब्लड प्रेशर किंवा हृदयरोग असणाऱ्या व्यक्ती देखील मरणोत्तर नेत्रदान करू शकतात. मोतीबिंदूचे ऑपरेशन झालेल्या व्यक्तींचे देखील मरणोत्तर नेत्रदान होत असते. नेत्रदान कोण करू शकतं हे आपण जाणून घेतलं, पण त्याचबरोबर नेत्रदान कोण करू शकत नाही हे माहीत असणं देखील तितकंच गरजेचं आहे. ज्या व्यक्तीचा मृत्यू HIV अर्थात एड्स, हिपॅटायटिस बी अर्थात रक्तातील कावीळ, rabies, septicaemia, blood cancer, advance stage cancer यामुळे झाला असेल अशी व्यक्तीचे मरणोत्तर नेत्रदान होत नाही.
एखाद्या व्यक्तीचा मृत्यू पाण्यात बुडून अथवा गळफास घेऊन झाला असेल तर अशा व्यक्तीचे देखील मरणोत्तर नेत्रदान केले जात नाही. बुबुळाला आजार झाल्यामुळे एखाद्या व्यक्तीला जर अंधत्व आले असेल, बुबुळ खराब झाले असेल तर अशा व्यक्तीचे देखील नेत्रदान होत नाही. नेत्रदानानंतर होणारी प्रक्रिया म्हणजेच नेत्ररोपण. आता नेत्ररोपण म्हणजे काय? बुबुळाच्या आजारामुळे अंधत्व आलेल्या व्यक्तीचे खराब झालेले बुबुळ काढून त्या जागी नेत्रदान केलेल्या व्यक्तीचे पारदर्शक बुबुळ शस्त्रक्रियेद्वारे बसविणे याला नेत्ररोपण असे म्हणतात. नेत्रदान प्रक्रिया नेमकी कशी पार पाडली जाते? तर आपल्या परिचित कोणत्याही व्यक्तीच्या मृत्यूनंतर लवकरात लवकर आपण जवळील नेत्रपेढी अर्थातच I bank किंवा नेत्ररोग तज्ज्ञांना संपर्क साधणं गरजेचं असतं. मृत्यूनंतर 4 ते 6 तासामध्ये नेत्रदान प्रक्रिया होणं योग्य. नेत्रदान प्रक्रिया ही अतिशय साधी, सोपी आणि 10 ते 15 मिनिटाची प्रक्रिया असते. नेत्रदान प्रक्रियेमध्ये मृत व्यक्तीच्या डोळ्यातील केवळ पारदर्शक पडदा अर्थातच बुबुळ म्हणजे कॉर्निया काढला जातो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या चेहऱ्यामध्ये कोणत्याही स्वरूपाचे विद्रुपीकरण होत नाही. सर्वात महत्त्वाचं, नेत्रदान हे नेहमी मरणोत्तरच केले जाते. त्याचप्रमाणे नेत्रदान केलेली व्यक्ती किंवा नेत्ररोपण केलेल्या व्यक्तीचे नाव हे नेहमी गुप्त ठेवले जाते. नेत्रदान प्रक्रियेमध्ये कोणत्या स्वरूपाची काळजी घेणं गरजेचं असतं? तर मृत व्यक्तीच्या खोलीतील पंखे बंद करावे. AC असेल तर तुम्ही AC सुरू ठेवू शकता. मृत व्यक्तीच्या डोळ्यांच्या पापण्या हळुवारपणे बंद कराव्या आणि त्यावर ओल्या कपड्याच्या पट्ट्या ठेवाव्यात. घरामध्ये उपलब्ध असेल तर अँटीबायोटिक I drop डोळ्यामध्ये अधूनमधून टाकावे. बघा तर, एका व्यक्तीच्या मरणोत्तर नेत्रदानामुळे दोन अंध व्यक्ती पुन्हा ही सुंदर सृष्टी बघू शकतात आणि म्हणून नेत्रदान हे सर्वश्रेष्ठ दान ठरते. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही नेत्रदान आणि नेत्ररोपणाबद्दल आपणाला सविस्तर माहिती दिलेली आहे. तरी देखील कुणाच्या मनामध्ये नेत्रदान अथवा नेत्ररोपणाबद्दल काही शंका असतील, प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कारण मरावे परी नेत्ररूपी उरावे.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तसंच Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुमचे नातेवाईक आणि मित्रपरिवार यांना देखील Sujay Eye Care या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्यास सांगा. कारण निसर्ग डोळे देतो, आम्ही त्याची काळजी घेतो. धन्यवाद.